काय नाव काय तुमचं?
मनोहर रामदास शेलार.
काय नेमकं आज ग्रामपंचायतची सभा होती, सभेमध्ये काय विषय मांडला काय?
ग्रामपंचायत सभेमध्ये मी विषय असा मांडला होता, मी दोन महिन्यापूर्वी शेळीपालनचं प्रकरण केलेलं आहे. त्याच्या भाऊसाहेबांनी सही शिक्का अजून काही दिला नाही, ठराव नंबर ते.
दोन महिन्यापासून तुम्ही सही का अजून भाऊसाहेब?
भाऊसाहेबाला मी पाच सहा वेळा फोन केला. भाऊसाहेब म्हणले आज येतो उद्या येतो. आमचे त्यांना भाऊसाहेब नवीन आले बदली होऊन ना, त्यामुळे त्यांनी म्हणले माझा ठ मागचा न- ठराव नंबर काय मला देता येत नाही.
बर. कोणत्या योजनेतून तुम्ही शेळीपालन करताय?
अपंगाच्या शेळी, अपंगाच्या योजनेतनं.
तुम्ही दिव्यांग आहेत का?
हा, दिव्यांग आहे.
दिव्यांगच्या योजना मिळतात का तुम्हाला? शासकीय पैसे चालू आहेत का?
<coughs> शासकीय पैसे चालू आहेत माझे, पेन्शन चालू आहे, चालू आहेत, चालू आहेत.
अं, संजय गांधीचे पैसे चालू आहेत का? आहेत का? मग इथं तुम्हाला फक्त न्याय दिला जात नाही.
हां,
मग तुम्ही आत्ता ह्याच्यावर तक्रार केलीत का तुम्ही ह्या अगोदर कधी?
नाही केले.
आता भाऊसाहेब काय म्हणले?
आता ती काय टेबल ठेवले, तर भाऊसाहेब आता बोललोच नाही, पण टेबलला ठेवले प्रकरण सही. माझ्या दारामध्ये शेजाऱ्याने मुरुम टाकलेला आहे आणि ती मुरुम काढा म्हणलं मी पंचायतीला, तर पंचायतीने ते मुरुम काढला नाही. पंचायत मला म्हणते की तुम्ही अजून रस्त्यावरती सरा, रस्ता बंद झाला तर ह्याला जबाबदार कोण राहणार?
मग ग्रामपंचायत स्वतः तुम्हाला सांगते रस्त्यावर चला अतिक्रमण करा.
हां, ग्रामपंचायत म्हणते रस्त्यावर तुम्ही सरा, रस्त्यावर, ती ऐकत नाही माणूस.
तसं त्यांना पत्र द्या ग्रामपंचायत, बाबा मला ते परवानगी द्या रस्त्यावर येण्यासाठी. तसं दिलं का तुम्ही तसं त्यांना?
नाही, काय नाही.
आणि मग तुम्हाला ग्रामपंचायत कोण सांगते ग्रामपंचायतमध्ये?
<coughs> सरपंचाला मी म्हणलं ती मुरुम टाकला सांगा शेजाऱ्याला, तर ते म्हणले ते ऐकत नाही म्हणून तुम्ही रस्त्यावर सरा.
बरं, आता काढला म्हणून काय आहे का?
नाही काढलेला.
मग आता तुम्ही काय करणार?
आता काय करायचं? पंचायत समितीमध्ये पत्र घेऊन येईन मी.